नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सुंदर झाडाविषयी बोलणार आहोत ज्याचं नाव घेतलं की अनेकांच्या मनात आनंद, गोडवा आणि सौंदर्य जागं होतं. ते म्हणजे चणी गुलाब किंवा 1000 पानं असं ओळखलं जाणारं पोर्टुलाका. तुमच्या अंगणात, गॅलरीत किंवा एखाद्या कुंडीत हे फुललं की घराचा कोपरा उजळून निघतो. या फुलांचा रंग, गंध, पोत आणि यांची निगराणी ही मनाला अपूर्व समाधान देतात. मित्रांनो, नुसतं शोभेपुरतं हे झाड नसून अनेक परंपरा, वास्तुशास्त्र, आयुर्वेद आणि भावनिक गोष्टी याला जोडलेल्या आहेत. आज आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. या झाडाचं महत्त्व, इतिहास, धार्मिक मान्यता, वास्तुशास्त्रातील स्थान, औषधी उपयोग आणि काही खास अनुभव. थोडा विचार करा, आपल्या बालपणी गच्चीत ही फुलं फुललेली दिसली की काय वाटायचं? रंगीत पाकळ्या, बारीक हिरवी पानं आणि सकाळी उगवणारं कोमल फूल, ही आठवणच किती मखमली आहे. म्हणूनच हे झाड आजही आपल्याला घरात असावं असं वाटतं. इतिहास व संस्कृतीत स्थान. चणी गुलाबाचं मूळ अमेरिकेतील उष्ण प्रदेशात मानलं जातं. पोर्टुलाका ही जाती जगभरात लोकप्रिय झाली आणि भारतात बागकाम प्रेमींनी तिला ओळख दिली. ही फुलं शतदल कमल किंवा मिनी गुलाब म्हणूनही ओळखली जातात. भारतीय संस्कृतीत हे झाड आनंदाचं प्रतीक, शुभ प्रसंगांची सजावट, घरातील वातावरण प्रसन्न करणारा घटक मानलं जातं. ग्रामीण भागात आजही लोक म्हणतात, 1000 पानं फुलली, घराला लक्ष्मी मिळाली. हे वाक्य नुसतं म्हणणं नाही, हे फुलं फुलत असलं की घरात वाईट ऊर्जा कमी होते असं मानतात. याला लग्न, सण, उत्सव, गणपती सजावटीत देखील वापरलं जातं. वैज्ञानिक आणि औषधी उपयोग. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या झाडात बऱ्याच औषधी गुणधर्म आहेत. याच्या पानांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात. काही लोक याचं पान छोट्या प्रमाणात सॅलडमध्ये घालतात, अति प्रमाणात खाऊ नये. हे पान चघळल्यास तोंडाला गोडवा येतो. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी हलका लेप लावला जातो. पोटदुखीवर जुन्या लोकांनी याचं पान देऊन राहतं. जखमांवर पानाचा रस लावण्याची पद्धत काही भागात आजही चालू आहे. अर्थात कोणताही उपाय डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नका. भाग 4, भावनिक जोड, 30 मिनिटं. चणी गुलाब हे झाड फक्त दिसायला सुंदर नसून भावनिक समाधान देतं. सकाळी उठून फुलं उगवताना पाहणं हे मनाला शांत करतं. रंगीत फुलं मनातील निराशा दूर करतात. घरातील मुलांना निसर्गाशी जोडतात. या झाडाला पाणी घालताना मनात श्रद्धा वाढते. घरात एकदा हे झाड लावा आणि अनुभव घ्या. दिवस प्रसन्न होईल, तणाव कमी होईल, मुलांना निसर्गप्रेम कळेल. वास्तुशास्त्रातील महत्त्व. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की चणी गुलाबाचं झाड दक्षिण पूर्व दिशेला ठेवलं तर सौंदर्य आणि आकर्षण वाढतं, पैशाचं स्थैर्य राहतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर हे झाड ठेवू नये असं काही वास्तुतज्ञ सांगतात, कारण ते अत्यंत नाजूक असतं. सतत दार उघडल्यावर धूळ बसते.
गॅलरीच्या कोपऱ्यात किंवा खिडकीजवळ ठेवा. रोज सकाळी पाणी घाला आणि त्याला स्पर्श करत संपत्ती व सौंदर्याचे आभार माना. मनाला खूप समाधान मिळेल. घरातील वातावरणात बदल. तुमच्या घरात ही फुलं आल्यानंतर काय काय घडतं? मुलांचं मन खेळकर राहतं. वृद्धांना मानसिक शांती मिळते. कुटुंबात सकारात्मक संवाद वाढतो. पाहुणे आले की कौतुक करतात. अनेक लोक म्हणतात, हे झाड आलं आणि आमच्या घरात एक वेगळंच समाधान आलं. छान टिप्स आणि काळजी. कुंडीत छिद्र असावी, मुळं कुजणार नाहीत. रोज सकाळी थोडं पाणी द्या, जास्त पाणी घालू नका. साधारण 4 ते 5 तास सूर्यप्रकाश मिळणं आवश्यक. दर 15 दिवसांनी थोडं सेंद्रिय खत घालावं. फुलं सुकल्यावर काढून टाका, नवीन फुलं येतात. धार्मिक दृष्टिकोन. काही भागात या फुलांना लक्ष्मीचं फूल मानलं जातं. दिवाळीत या फुलांची सजावट केल्याने घरात लक्ष्मी येते असं म्हणतात. गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी नवीन झाड आणावं. समृद्धी, सौंदर्य, सौख्य अशी श्रद्धा काहींची असते. हे झाड एक शिकवण देतं, नाजूकपणा हा दुर्बलता नसतो, तो सौंदर्य असतो. थोडंसे प्रेम, थोडी काळजी आणि थोडा वेळ एवढंच या फुलांना लागतं. तुमचं मन उदास असेल, फक्त काही मिनिटं या फुलांकडे बघा, ते तुमचं मन प्रसन्न करतील. मित्रांनो, आपण पाहिलं इतिहास, औषधी उपयोग, वास्तुशास्त्र, भावनिक जोड, धार्मिक श्रद्धा, काळजी घेण्याचे उपाय. अशा या चणी गुलाबाला आपलं मन द्या आणि पहा संयोग चिन्ह. तुमच्या घरात समाधान, समृद्धी आणि सौंदर्य नक्की नांदेल. हे झाड फक्त एक शोभेचं फूल नाही, हे आपल्या आयुष्याचं प्रतीक आहे. थोडं प्रेम द्या आणि आनंद शतगुणानं फुलून येतो. धन्यवाद. ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे आभार.